आपण पाहत आहात सांगली न्यूज हे काम जबाबदारी हो। बेकायदेशीर शस्त्रसाठ्यावर सांगली पोलिसांचा घाव एक पिस्तूल एक तलवार जप्त दोन इसम अटकेत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी दोन वेगवेगळ्या कारवायांमधून विनापरवाना शस्त्र बाळगणाऱ्या दोन इसमांना जेरबंद करत त्यांच्याकडून एक गावठी पिस्तूल आणि एक लोखंडी तलवार असा मुद्देमाल जप्त केला आहे तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार तासगाव तालुक्यातील कोरोळी एम येथील रोहित मच्छिंद्र माने हा इसम गावठी बनावटीचे पिस्तूल घेऊन करोळी एम फाटा कामेरज या परिसरात फिरत असल्याचे समजले सहा पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकाने छापा टाकून माने याला ताब्यात घेतले तपासात त्याच्याकडे शस्त्र बाळगण्याचा परवाना नसल्याचे निष्पन्न झाले त्याच्याकडून पन्नास हजार रुपये किमतीचे पिस्तूल जप्त करण्यात आले असून त्याच्यावर भारतीय शस्त्र अधिनियमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी विटा शहरात मायक्कानगर परिसरात साईनाथ सुनील धुमाळ हा इसम हातात तलवार घेऊन फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली पोलिसांनी तत्काळ धुमाळ याला ताब्यात घेतले असता त्याच्याकडे शस्त्र परवाना नसल्याचे आढळले त्याच्याकडून तीनशे रुपये किमतीची लोखंडी तलवार जप्त करून भारतीय शस्त्र अधिनियमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे या संपूर्ण कारवाईत पोलीस अधीक्षक संदीप पुंगे अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे सहा पोलीस निरीक्षक पंकज पवार सागर टिंगरे दरिबा बंडगर सतीश माने अनिल कोळे तर मच्छिंद्र बर्डे संदीप नलावडे नागेश खरात अमर नरळे आमिर शाह फकीर सागर लवटे संदीप गुरो उदयसिंह माळी प्रकाश पाटील तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सूर्यकांत साळुंखे संजय पाटील हनुमंत लोहार सोमनाथ गुंडे अतुल माने अमर नरळे प्रमोद साकरपे सुनील जाधव अभिजित ठाणेकर सोमनाथ पतंगे शिवाजी शीत गणेश शिंदे आगूंचा सहभाग होता या मोहिमेतून सांगली पोलिसांनी पुन्हा एकदा गुन्हेगारी विरुद्ध कडक पवित्रा घेतला असून अवैध शस्त्रसाठा रोखण्यासाठी पुढील कारवाया सुरू राहणार आहेत सांगली सम्राट न्यूज चॅनलला करा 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 शेअर आणि